मित्रांनो, विधानसभा निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. गेल्या एका महिन्यापासून विधानसभा निवडणूक कोणाच्या बाजूने लढत चालू आहे आणि कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यातच आज 23 तारीख, त्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा सकाळीपासून एक्झिट पोल सुरू झालेला आहे आणि कोण निवडून येणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडी सरकार निवडून येणार की महायुती सरकार निवडून येणार? त्याचबरोबर आता काही जणांचं ठामपणे मत असणार आहे की महायुती सरकारच 100% येणार आणि काही जणांना वाटत आहे की महाविकास आघाडी सरकार निवडून येणार. परंतु मित्रांनो, लाडक्या बहिणीचे महायुती सरकारकडून बऱ्याच योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे लाडकी बहीण झालं, शेतकऱ्यांची कर्जमाफी वगैरे अशी आश्वासनं वगैरे झाली. त्यातच महाविकास आघाडी सरकारतर्फे सुद्धा भरपूर आश्वासनं देण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, आता महायुती सरकारचे काही ठिकाणी बढत दिसून येत आहे, तर काही ठिकाणी महाविकास आघाडी ही आघाडीवर दिसून येत आहे. त्यातच काही ठिकाणचे आपल्याकडे एक्झिट पोल म्हणा किंवा रिझल्ट हे लागलेले आहेत. त्यामध्ये काही ठिकाणचे रिझल्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये काही ठिकाणी जिथे कोण आमदार झालं, खासदार झालं त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यथळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही ठिकाणचे जिथे जिंकलेले आहेत उमेदवार त्या ठिकाणची माहिती घेणार आहोत. त्याबरोबर काही ठिकाणची राऊंड वगैरे आपण माहिती घेणार आहोत. जे मेन मेन आहे सिटी आपल्या एरियामध्ये, हिंगोली जिल्ह्यातील तसेच हिंगोली जिल्ह्यातील जवळपासच्या एरियामधले उमेदवारांची आपण याविषयी माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण कळमनुरी विधानसभा मतदारसंघाविषयी माहिती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये संतोष बांगर, आता हे तर सर्वांनाच माहिती आहे. कोणाला पण विचारलं की कळमनुरी विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाची बाजी, कोण बाजी मारेल, कोण जिंकून येणार, आता कोणी पण म्हणणार की संतोष बांगरच, कारण की त्या साईडला संतोष बांगरची हवा आहे. त्यामुळं त्या साईडला संतोष बांगरसुद्धा आघाडीवरच आहे. सध्या 85,226 मतांनी पुढे आहेत आणि 24,106 मतांची लीड देखील आहे 17व्या राऊंडला. त्यानंतर संतोष टारफे देखील चांगल्या प्रकारे 2 नंबरला टक्कर देत आहेत. 61,120ची मतदान आहे त्यांना आणि 24,106नं थोडे पिछाडीवर ठरलेले आहेत. ते आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते. त्यानंतर वसमत, आता वसमत म्हणले की सर्वांना कोणाच्या पण तोंडावर एकच नाव येणार, ते म्हणजे राजूभैया नवघरे. कारण वसमत विधानसभा मतदारसंघातून राजूभैया नवघरेची हवा असते. तिकडे तिकडे कुणी पण राजूभैया भैया, इकडे राजूभैया नवघरेने कामं केले अशा प्रकारचे सर्वांच्या तोंडून ऐकायला येते. त्यामध्ये राजूभैया नवघरे हे जिंकलेले आहेत. इथलचा वसमत विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट लागलेला आहे आणि तिथे राजूभैया नवघरे हे NCP पार्टीकडून आहेत, ते जिंकलेले आहेत जवळपास 1,07,655 मतांनी आणि तिथे आघाडीवर त्यांची 29,588 मतांची आघाडी होती. तर दांडेगावकर साहेब, जे दांडेगावकर साहेब म्हटलं तर त्यांचे राजूभैयाचे नवघरे यांचे गुरुवर्य मानले जात होते, तर ते सुद्धा NCP Sharad Pawar गटाचे त्यांनी 78,000 जवळपास 78,067 मत घेतलेले आहे आणि 29,588 मतांनी पिछाडीवर ठरलेले आहेत ते. त्यानंतर हिंगोली मतदारसंघाची माहिती घ्यायची झाली तिथंसुद्धा मुटकुळे, तानाजी मुटकुळे म्हणलं की हिंगोली मतदारसंघ आठवतो आपल्याला.
तर ते सुद्धा BJP पार्टीचे आहेत. 59,194 मताचे आहेत आणि जवळपास 12,231 मतांनी आघाडीवर आहेत. आणि रुपालीताई पाटील यासुद्धा चांगली टक्कर देत आहेत. त्याच्या म्हणजे 46,963 मतं पडलेले आहेत आतापर्यंत आणि 12,232 मतांनी ते पिछाडीवर आहेत. ते आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार. त्यानंतर परभणी जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर परभणी मतदारसंघामध्ये राऊंड आहे 17वा, त्याच्यामध्ये राहुल पाटील हे आघाडीवर आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 89,437 मतं त्यांना पडलेले आहेत आणि 29,345 मतांनी आघाडीवर आहेत. त्यानंतर आनंदराव भरोसे हे 60,092 मतांनी त्यांना पडलेले आहेत आणि 29,345 मतांनी पिछाडीवर आहेत. बारामतीबद्दल माहिती घ्यायची झाली तर अजित पवार, आता बारामती म्हणलं की अजित पवार, पवार गटाचे नेते अजित पवार, तर NCPचे, तर तिकडे अजित पवारांचंच वारं असतं मित्रांनो नेहमीच. तर त्यांना जवळपास 1,29,993 मत पडलेले आहेत आणि 72,809 मतांनी आघाडीवर आहेत. तर तिथेच त्यांचेच रिलेटिव्ह म्हणलं तरी चालेल युगेंद्र पवार, शरद पवार गटाचे नेते, त्यांनी 57,184 मतं आतापर्यंत घेतलेली आहेत आणि जवळपास 72,809 मतांनी ते पिछाडीवर आहेत. त्यानंतर अकोला पूर्व, आता काही ठिकाणी अकोला म्हणलं की अगोदरची अकोल्यामध्ये वंचितची हवा होती, अगोदरच्या निवडणुकामध्ये म्हणलं तरी चालेल, तिथे वंचितची हवा होती. परंतु यावेळेस BJP जिंकलेली आहे अकोला पूर्वमध्ये. रणधीर सावरकर हे जिंकलेले आहे. जवळपास 1,08,619 मत त्यांना पडलेले आहेत आणि 50,613 मतांनी ते आघाडीवर होते. त्यानंतर अकोला पश्चिममध्ये साजिद खान पठाण हे देखील आघाडीवर आहेत. INC Indian national Congress पार्टीचे ते नेते आहेत. 69,263 मत त्यांना पडलेले आहेत आणि जवळपास 12,393 मतांनी ते आघाडीवर आहेत. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ बघायचं झालं तर लातूर. लातूरची पण सध्याच्या टायमिंगमध्ये हवा होती. लातूरची मतदारसंघामध्ये जवळपास शहरी मतदारसंघामध्ये अमित देशमुख, रितेश देशमुखचे ब्रदर भाऊ जे अमित देशमुख आहेत त्यांना इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीतर्फे त्यांना सीट मिळालेली होती आणि 64,332 मतांनी त्यांना आतापर्यंत घेतलेले आहेत आणि जवळपास 4,822 मतांनी ते आघाडीवर आहेत. आणि सध्याचं जर सध्याची अपडेट घेतली तर ते जवळपास 2,971 मतांनी सध्या आघाडीवर आहेत. सध्याची अपडेट घ्यायची, लाईव्ह अपडेट घ्यायची झाली तर हे होते काही मतदारसंघ मित्रांनो, ज्याच्यामध्ये हवा कोणत्या म्हणजे हे ठरलेले नेते होते जे ज्यांची हवा होती या मतदारसंघामध्ये. तर व्हिडिओ.